हात लपवताले आमल्याला हात लपवता म्हणत. अरे भैया मैं भी यूपी से हमारा बाबा इधर था ना.
जय श्रीराम.
जय श्री राम. मेरी सासू यूपी की है यार.
सासरा.
सासरा वाढवत रे. तू चंद्राचा डुकरा, यो डांबराचा डुकरा असा कसा
अरे तो याला आम्हाला आता डांबराचा रोड चालू होता, यो तो कॉन्क्रीट चालू होता.
असा विषय आहे का? पण धुली मागले का तो?
त्यांनी झेब्रा क्रॉसिंग दिला. मला झेब्रा क्रॉसिंग.
काय बोलतो माझ्यासाठी?
अरे मला शुभम भंडारीचे व्हिडिओ पाठतान जा.
कुठला आहेस?
हा जमिनीला लावली.
आहेस कुठला? जमिनीला. बाकी पोरावाला सुनस बिनस
पोरा बारा बरे आहेत सध्या आता. सुनच ना,
जमिनीवर.
सासू विसू टाइम म्हणा मग बाकी
सुनच तर काय माझं.
सासूस पण जमिनीवर,
सासूच बरे.
बायको का बोलतो?
बायको पण जमिनीवर.
बायको मराठीच बोलते सध्या.
सो जय हिंद दोस्तो, जय हिंद दोस्तो म्हणजे जय आगरी कोली, जय एकविरा माता. तर गाईज आता आम्ही लास्टचा दिवस म्हणजे आगरी महोत्सवला चालले. आता सगळी पोरं आता पुढे गेले, बाकीचे आम्ही दोघंच राहिलेलो. आता रिक्षा विक्षा येला काय आता तुम्ही बघा आता. हा ना ना चल बघला ना जेला <clears throat> जाऊ दे मुलं जेवणाला.
नानाला मुलं जेवून.
तर सांगायचं तात्पर्य एवढाच आहे, आता आम्ही चालले आगरी महोत्सवला. आजचा दिवस लास्टचा. आरती पोरं पुढे गेले, आम्ही मागं. गाडीचा इश्यू होता त्याच्यामुळं आम्ही लेट झालो. बाकी आता चला पुढे काय होईल ते दाखवतो तुम्हाला.
गायस थंडी लागते पण तरी जा.
हां जाऊ दे जाऊ तिथं असं पोरी बिरी पोरींची बघा सीन.
पोरांची इच्छा आहे ना.
जाऊ दे चला कंटिन्यू करतो. मंडळी विषय काय होता माहिती आहे का, आता गाडी लावायला जागा नव्हती, तर आम्ही आता तिथं जाऊ घेऊन नाकांशी शंभूर जायला.
मी ते नावाला
नॅचरल गोष्टी आहेत, तुम्ही लक्ष नका द्या. गाडी आपण इथंच पार्किंग लावली आहे बघा, इथंच पार्किंग लावले. बाकीच्या गाड्या इकडे इकडे पुढे मागे होत्या. तर <clears throat> चला आम्ही आता पुढे जाऊ, कंटिन्यू करू. तुम्ही आता ब्लॉग बघत राहा. मजा आली तर बघू मजा. आता या ब्लॉग भांडण होती तर बरं बरं वाटत नाही तर कसं मजा नाही यायची ना बाकी. चला आता इथे गेले जरा मॅटर झाले. चला आता येऊ येतं त्या बरोबर दिसत ना काय, सिम्पल साधा सज्जन मुलगा. चला केसांना आता डबल हात लावला नवीन. हे सबस्क्राईब करा आता करायला लागला का आता. हे बघा आमचा दिसतं का गाईज?
चाला की खेळ गेला रे तू. दिसत ना भाई, दिसत का नाही?
हा दिसतं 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 दिसतं. तर लोकांच्या रिक्षा घाला सगळ्या घुसाची सवच आहे, काही असा काही विषय नाही, जुनाच विषय आहे.
पण काहीच कुठे आले का माहिती नाही, पण आले आता बघू उद्या येईल.
शाला बारा पोसरी कुठे झाले?
पोसरी.
पोसरी. चला <clears throat> चिंचोलीच्या पुढे पोसरी आहे.
कारण की पोसरीला काहीतरी विषय असेल ना.
चला एक एक बंदा आमचा माग डायरेक्ट सतरा येतले. लोकांना कसं वाटला पाहिजे, साधा ब्लॉगर मोठा ब्लॉगर वाटला पाहिजे. चला मंडळी आता विषय काय झालेला माहिती, आता भय चालले घराना गाववाली घुसले आगरी मस्त मध्ये, असा विषय झाले. तर चला आता जाम गर्दी इकडे बघा, गर्दी ही गर्दी बघाल तर रास जशी गेले ब्लॉग मध्ये दाखवलेली. आता असं आहे काय मला तर माहित. चला ना माहित, हा मला तर माहित दिलं म्हणून आल्या. तर चला काय आता दाखवतो तुम्हाला इथं जाम गर्दी. गर्दीमध्ये आज केलेला जसं सेम आता आता सुद्धा करू. दिसत असेल तर काही नाही, दिसत नाही मला. ही बघा गर्दी जा जा, व्हीआयपी व्हीआयपी दर्शन भेटेल का?
याला फोन उचलला पाहिजे तुम्ही.
चल ना, आवाज दे ना. चला गाईस, तर काम म्हणून आमचं तरी काम झालं तर एक भाषेत काय बघ, तुझा भाऊ सिक्रेट कुठे तो या इडला बघ.
हा यो यो
हा तर काय सांगायचं तात्पर्य आवरायचं काय विषय नाही. आता आमची पोरं आहेत, हा कालविली आहेत.
तिथे तिथे थांबतो काय.
चला काय धक्का बिक्का म्हणतो जाऊ दे. तर मंडळी हेच दादाचे मित्र सुद्धा भेटलेले आहेत. दादा काय बोलतो, कसं वाटतं आपला आगरी महोत्सव?
काय अजून गेलो नाही, आता जाऊ आम्ही.
ते फर्स्ट टाइम आला, फर्स्ट टाइम आला.
कुठून आले आता? तर हा तर काय दादाचा लास्ट तर काय विषय नाही, बिंदास मजा करू.
बारदेश आल्या.
जसे आम्ही गेले आणि केलं तसं आता करू, काही घाबरायची गोष्ट नाही. पोरी काही विषय नाही, जाऊ दे चला. कारण दहा व्ही I P दर्शन भेटेल असं मला वाटतंय, कारण की आपली पोरं डायरेक्ट व्ही I P कामं करायला गेले. तर चला दाखवतो तुम्हाला.
कुठे आला?
हा आपला एकमेव आपला माणूस, हा आप- आपली मंडळी भेटल. काय रे भाई, यो बघ इचू बिचू इचू काय ना आवाज येत. चला लय गर्दी लय गर्दी. काय तिकीट मला वाटतं अर्धा ते पाऊण तास इथंच झालं. शरद भाई काय बोलतो दादा, कसा आहे? बरं आहेस ना?
बरं आहे ना?
एकदम मस्त. बाकी पोरावाला?
काय बोललो, कधी आले?
अरे आता झालो, आता तिकीटाच्या इथे जरा चाललेला मॅटर.
Okay okay.
हा घुस घेतला का?
हा काहीच नाही, इकडे जायला गर्दी बघ.
हा तिकीट विकीट घेतला का? हो ना, गर्दी जावे. चल भेटूया आतमध्ये.
फ्रीमध्ये जायचं का आता? फ्रीमध्ये मामी आपली इथं लाईनला राहायला लागेल, फ्रीमध्ये जायला.
फ्री मध्येच जायचं आपल्याला, पैसा नाही आपल्याला. हा चला बघा बघा. तर काय जाम गर्दी, जाम जाम गर्दी, जाम रास रास गर्दी. हे बघा पाचशे ओ आगरी महोत्सवचा तिकीट व्हीआयपी भेटलाय, व्हीआयपी. हे बघा. अरे भाई का रे, चुकीची गोष्ट नाही का पडा म्हणा. पुन्हा एकदा आलेलो त्याच दशी दिले, त्याच दशी दिले. पुन्हा एकदा तीसचा तिकीट कितीला रे? तीसचा तिकीट, तीसचा तिकीट तीस रुपयाला. असं काय नाही विषय तवराच भाई. हा पोचते शाला बरा.
हा त्याला दोन घेतले डॅडी.
अरे इथं बघता जरा काय भेटते का ढाबा ढाबे. तर असं शुभ अशी सुरुवात झालेली आहे. तर चला काय विषय नाही <clears throat> भाई. आम्ही डायरेक्ट चाकू ऐकू ना गणपती बाप्पाचा मस्त असं. तर पुन्हा एकदा तोच दर्शन देणे आलेलो आम्ही, पुन्हा एकदा दर्शन करा.
तोच दरारा तोच.
इथून जायचं का? चला इथल्या दौरा लागतो, चला इथून जावे. आल्या सुरुवात केले भाईंनी, बरोबर आहे का मूर्ती बरोबर
राहू दे आता, उसना चष्मा दे, चष्मा उसना राहू दे.
जायला चस चष्मा घेतला. तर काय चष्मा घेतला. अरे काय माझं रातच्या मनात दिसत नाही, जाऊन दे आता. रातच्या मनात दिसत नाही तरी बी मी आले आगरी महोत्सवला. बघा का सुरुवात केली भंडासाठी गोल्डन सुरुवात केली, गोल्डन अशी षटकार मारलेले. तर वाश्या बडवा काय कसलं भारी तर याच फोन मध्ये बडू करायला काय जाम करते अशी. आता बघा हा कारण काय सतरा येतले ना.
तर बघा अशी जाम अशी गर्दी, फुल गर्दी, फुल फुल. पाचशे पोरी बिरी दिसते ना ग. लगीन करायचा बोलत
आज बोलल्या मोठा नाही ना भाई,
नाही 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 तर जमलाच नाही इथं, इथं जमला असता बाई.
तो विषय आहे.
सत्कार करायला बोलवतो बाई आपल्याला नाही ग. चला दा पाचशे हो काही नाही पाचशे हो. इकडे बघा आता आम्ही इकडे बसू मस्त पैकी.
जायला डांग
तर पाचशे काय बोलतो, पाचशे काय बोलतो,
काय बोलू आता लास्ट दिवस आहे ना, लेट येले आणि नऊ सव्वा नऊ झाले.
पाचशे हो काय बोलतो? बरं आहे ना दादा, काय बोलतो, बरं आहे ना? आत्ता मिळू आता. सुजल भाई तू माझा खास दोस्त आहेस रे यार जुना. पाम्याचा मामूस आहे का याच्यावर? मामूस ना ना आपला दोस्त आहे, जुनी दोस्ती जाऊ दे आता.
काय ला याला दाखव, याला दाखव ना.
आज चष्मा का आला का
चष्मा होते आणि वर आपला
आपला टोन दादे रे जायला बारीक आहे समजून जा.
याला भारी दिसतं. अरे चल चल नको चल नको, चष्म्याशी बरोबरी कर.
हा बरोबर आहे कर.
चष्म्याची बराबरी नको कर, तुझा आनंद तुझा जे मग बराबरी कर.
चष्मा आलेली गायच लय म्हटलं लय जाऊ दे, काही बोलू शकत नाही. कशी कशी ड्रेसिंग ड्रेसिंग बिसिंग काला गेला म्हणजे आला जाऊ दे, साधा सिंपल मोराडा. तर काय आपली पॅन फोल्डिंग भेटले. दादा काय बोलतो, कुठून आले?
सर बिग फॅन सर, आम्ही आलतो आगरी मसाला काय
मग इकडे काय भाई लिव शेट काय बोलतो?
काय बोलतो जेठ मोठा युट्यूबर युट्यूबर ना भाई, एक फोटो युट्यूबर काय मोठा युट्यूबर
काय आता मोठा युट्यूबर जायला आमच्यापेक्षा तुम्ही मोठं फोटो नाही ना भेटायचा जरा दोनशे येतात फोटोचा.
हा का जाऊ दे, माझा रागला म्हणणं अर्धा फोटो
दाखवा तर पाचशे येतात, जास्ती नाही.
कोण आमरी
जमल का बोल?
पाचशे द्याल तर जमाल फोटो भेटेल लागेल.
पोर दाखवा तर पाचशे येतात, जास्ती नाही.
पोर लागायचे पोरच नाही तर दाखवू कुठून पोर तुम्हाला.
नाही नाही त्याच सांगता. तर गाईज आपला मित्र म्हणजे असा विषय दहावीला ओळख झाली होती ते मित्र आहेत, बाकी काही विषय नाही. तर अं, सांगा ना.
मोठा युट्यूबर हा गयो आता फोटो मागता फोटो पण देणार यो.
हा मोठा नाही रे बाई, बारका.
फोटो नाही देत, फोटो बिटो
आवरा मोठा युट्यूबर झाले आता.
गाईज मी तोंड दाखवा तर पाचशे येतात, मग आता मागे आला
काहीच काही तुला सांगता बघा ते मोठा युट्यूबर आले एक फोटो काढत होते ना आम्हाला.
आता चा चल, हा चल.
त्याही जाती चल.
गाईज सांगायचं तात्पर्यावरच आहे, आमचं चॅनल मोनिटाईज झाले, मग आता प्रत्येक गोष्टीचा आम्हाला पेड करायला लागेल ना. तोंड दाखवा तर पाचशे देईन ना मी, असं थोडी आहे.
काहीच तो दिसतोय का? काय आहे तो माहित आहे का?
इथं आम्हाला बोलत होतं पण असं थोडी आहे.
तो दाखव, तो दाखव, माहित आहे का?
हा लव
लावून नाही.
बलून लव बलून लव बिल्लू बिल्लू लव.
बलून बलून पाचशे बोलतो आम्ही घेत राव.
तोंड दाखवायचं किती येतं तू? तोंड दाखवायचं
आपण तवरी ऐकत नाही आपली पैसे मागायचे कोणत्या तोंड दाखवायचं.
नाही नाही आम्ही पाचशे येतात तोंड दाखवायचं. तुम्ही किती येता?
जे आप जे आपल्याला मान देतील आपण त्यांना सन्मान करा. हा तुमचा मानच नाही, यांचं मान हे पंडित नाही जाय.
हा म्हणजे कोंबडीवाल्या मग पहिला मान घरचे द्या मला असला. तर काय सांगायचं काही नाही, बस आता कंटिन्यू राहा.
इकडे पाय फोटो करायचा.
हा फोटो करायचा कामा काय फोटो करता हो तर
युट्यूबर इकडे कसे तुम्ही?
तुम्ही इकडे कसे
अरे असंच फिरत फिरत आलतो आम्ही.
काय मग बाकी काय बोलतो, बरं आहे ना?
मस्त एक नंबर.
हा फुकटच्या गेलेला मारलेला आज नाही मारायचा का?
ये फुकटचा चहा भेटते चल. अरे भारी आहे चल.
तुम्ही तुम्ही दोघे जल्द गेला त्या बोलन.
अरे चहा बघायला गेलतो आम्ही, पण चहा आला गर्दी तिथं.
चहा बघायला गेलता, दुसरा काय बघायला गेलता?
नाही ना गर्दी तिथे चल.
नक्की चहाच बघायला गेलता ना?
हो ना चल
हे विकास का मागे मागे फिरत?
फुकटचा चहा प्याव चल.
हा तर चला कायच बघू, सांगायचं तात्पर्य आवरायचं काही नाही. चांगलं डेंजर हा काय, दोघं दोघं फिरतात ते समजून बी देत नाही, हे फिरतात.
कॉपी कॉपी बघू चला. कोप्या
हा
काय इथं फुकटचा चहा ना फुकट
कोप्या तर हन तशा
वेगळ्या कॉप्या ते समजून बी येत नाही, हे फिरतात. आता बघा ग, आता आम्हाला चुकू विषयाला पण आता चुकला ते बरोबर ओलन गेलेला, आता ते समजायला बी नाही. चला इकडे जाम गर्दी आता कोणत्या तरी ओलंग घुसू, त्या साईडच्या घुसायला पाहिजे होता, पण काय ना फुकाटच्या चहा पिऊ त्या साईडच्या. चला बाबा कोणाला धक्का लागल्या मरतील इथं काय. थांबा दोन मिनिटं. गर्दी बघाल ना काय इकडे रास गर्दी चिक्का. अरे बघा खायला पियाला अशा गावात तिशी जत्रा, तिशी जत्रा नाही आगरी महोत्सव. हा रास करता रास ज्या आयला बघशील तरी एरियासारखी करतोय, बोलून शकत नाही आवरी गर्दी. आता बघू आपण पाल्यांच्या इकडे जाऊ तेव्हा समजायला. आता आता इकडे बघा रास गर्दी, ही चिमकून चिमकून येतात बघा काय.
कोणाला कोणता
कोणाला कोणचा डाल भात लोणचा तरी त्याला आतमध्ये जाऊन बघू आपण कसं काय नियोजन. डायरेक्ट आतमध्ये गेलो गाय मार खावती नाही. चला आता राहायला पाट्यावर. गाइस देख सकते इधर गर्दी कितना है. विकास काय बोलतो गर्दीत?
काय बोलतो रे, जागात नाही भेटत आम्हाला.
झक मारायला आलो नाही का इथं. तिच्या हाला घरा बसलो तर पार आलो असतो. यो काय धोपड आहे, डिप्रेशन मध्ये आहे, तिचा फोन काही हे नाही. हा लागला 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 थांब. ब्लॉक मार गेला काय? डबल डबल स्टार्ट. काही नाही नेटवर्कच नाही.
अंग धावचाल नाही.
हा बोलत अंग धावून बोलतोय त्यांच्या आशला.
माझा तीच मजा.
हा काय बघ काय ग काय सांगायचं तात्पर्य काय होय?
ए फोन दे तो.
अरे थांब थांब बंद करतो काय अरे ठेव. या आमचा बुवा हे बुवा क
काय ना बुवा, आता चालू हो रे मसाला.
तर काय तर जाम गर्दी बघ कोणतरी कोंडून काम केले काय तिथं कोंडून. ए ए भाई ए, ए. जाम गर्दी जाम गर्दी ही बघा गर्दी. काय काय अमरनाथ जत्रेला बस जेवली की नाही? बस साठी विचारपूस चालू आहे. तर काय बघू शकता, असा काय विषय नाही. बरोबर येत ना. बस चाकल बस चाकल तर नाही इकडं भाई फक्त मगच्या जाऊ दे काय बोललो नाही. बस बघत नाही घेतले घेतले जाऊ दे काय मार नाही येत आपल्याला. काय बघा गर्दी बघा, बाकी काही बघू नका. गाला तिकीट द्यायला लागतं.
कसला काम काम उकला.
गेम उकला विषय गेला. आम्ही तिकीट तिथं धापाचा प्रयत्न केला पण काही झालं नाही आमच्यामध्ये. इकडे मी जाम गर्दी आहे काय आमची ती. चला आता मस्त एखाद्या बसू चांगलं जाय डोकऱ्या.
काय धमाल आज.
ए डोकऱ्या ए डोकऱ्या भैया. तर काय बघा
आपल्याला
हात लपवताले आमल्याला हात लपवता
अरे हात नको होता ना मला, हात होता हात.
हात लपवता काय हात लपवता गर्दी रास्त काय सांगायला जायचं इकडे बघा जाम करते. आता पोरी बोलती जा अरे लोक घेता मला आता घ्यायचं नाही. काय नाही त्याच्या
ये आता थोडी थोडी वाटतंय. थोडी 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 तरी वाटले आता. थोडी तरी.
बाबा बाबा. शुभमची बाटली,
थोडी थोडी तरी सगळ्यांची,
शुभमची बाटली, गाय शुभमची बाटली,
थोडी थोडी सगळ्यांचीच वाटले काही.
गाय शुभमची बाटली.
आई तिथं पोरी होत्या जरा ओढ आमची चालू होती. ते सिरियस मॅटर काय ना, पोरी बिरी होता ना त्यामुळे.
अण्णा होता आमचा म्हणून गणपतला बोलून आम्ही.
वाघ आलता वाघ.
अण्णा आणि गणपत ना मग
बघला काय पोरी बघता गावला की नाही, गावला की नाही पोरी बघ होता गावला.
बिबट्याले
गँगला बिबट्या नाही येत वाघी नाही. हा. कसा वाटला? हो हो तर काय सांगायचं मग मावशी गेले मावशी म्हणला.
त्यांच्या याचा गावात
आपली फॅन फॉलोइंग काय सांगायचं तात्पर्य काय नाही, आपली माणसं सगळी काय घाबरू नका. तुम्हाला वाटलं पोरी बिरी असं काय नाही, आपल्या ओळखीचे खोलून येतात नाही. काय याई बाई बसून आले. चला मी जातो. आमचा जावई बापू कसा आणि रेतीचा धंदा, त्या बोंबीला लावायला मिरची कांदा.
किती करायचं का? हे ह्याला शंभर देता. वा! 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 या आईच्या गावात दिशी जत्रा. वा! फुकटची नार का? तिलू काय वागले वयाचा वयाचा लाट. वा! गुलाबी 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 गुलाबी. राहू दे राहू दे, पोरींचा कलर आहे तो. जय तो जय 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 जय. आ ना बोंबील यायला कोणी लाट नाही गेला. आम्ही तीन बोला तीन.
तीन बोला तीन चक्के.
गाईज कोणी काय केला नव्हता तो आम्ही करून दाखवला. कसं नाच नाच बोलते. हा दादा काय बोलतो, कुठून आलाय? हा मस्त. तर गाईज कसं काम पोरींचा कलर. चला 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 चला. पैसे दे.
मी एक चेंडू टाकला पण मग षटकार मारला.
षटकार.
त्याने दोन मारले, त्याने पण दोन षटकार मारले, पण पैशांचा थोडा घोटाळा झाला का?
हा पैसे दे बोललो.
पैसे आले नाही ना.
हा. कामचा जावय बापू कस अनर ते चालांदा हा भॉमिला लावाला मिरचे कांदा.
टॉपचा बघा टॉपचा.
आमचा जावई बापू कसा अरे ते चालांदा. कसा काय तीन बोलला डायरेक्ट शंभर रुपये. जी पाचशेची वस्तू आम्ही तीन तीन बोलानच गेले. नाद कसा नाद गाय. चला त्या साईडचे, चला त्या साईडचे. कसा कसा नाद, कसा नाद. जिकोला जिकोला काय जिकोला कसा वाढला नाद. जिंकलो. आ, आणि आ.
अण्णा जिंकलो अण्णा.
चलो पाच का आता वीस का असेल. चलो चलो चलो.
अण्णा भावला जिंकलो, भावला अण्णा भावला जिंकलो.
गाई अरे बाबा
येईल ना येईल, भावला आले.
गाई शंभर रुपये तीन बोला तीन ऍड्रेस.
अण्णा भावला जिंकला मी.
हा कसा काम जिंकलो. चला आता काहीतरी खाऊ पिऊ. बिले लावा ना मिरची बावा आमचा जावय बापू कसा आणि रतीचा धंदा धंदा.
चल ना मग आता धंदा आपला.
काय दिवशी घाला होते का आम्ही?
तेव्हा तेव्हा तुमची रिक्षा आहे.
तर आम्ही फुकटमध्ये भाजी मारली का? फुकटमध्ये भाजी मारली. आता मी एवढंच करायला लागेल का बोलल्या त्या. चला तर सांगतो तुम्हाला नंतर. जावय बापू कसा रिक्षाचा धंदा. काय दिसतं का डोन माझा? कशी भाजी मारली भाजी. लव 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 टोपचा कसा जिकोला.
दोन हजार पंचवीस ची ट्रॉफी गावात काही येत नाही तरी आम्ही हल्ला. विकास होता नाही किंवा एक दादा होता नाही आमचा यो होता घरचा साथ.
बघू आता उद्या प्रयत्न करू, उद्या आणायचा प्रयत्न करू.
हे फक्त मोठपण वाली सगळं नाही मथुरवाला.
होता मथुर मथुर वाला होता. उद्या पण आमची मॅच आहे, तर काहीतरी कमबॅक करण्याचा प्रयत्न
अरे
कमबॅक कसला कमबॅक कमबॅक करता करता डोकं येलं करला तुमचा कारभार.
कमबॅक
चला काय फोटो काढता दाखवतो तुम्हाला. काय आमच्या चिंबूर आहे मटण तरी इथं भाई बाबू पैसे खर्चा म्हणजे असं करायचा. हे बोलता तू बोलता खाऊ शकत नाही, मी खरं म्हणजे खन आता जर पैसा असला तर करू, असा काही विषय नाही. आता आम्ही यो बॉल जिंकले, यो बॉल असा जिंकले का तीन बॉलच जिंकले. जाऊ दे पोरी बघता काय या हा जे ओलो ओलो बघता ना खालती वरती बसल्या, पण आपण कोणाला लाजत नाही.
ठेव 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 ठेव.
माझा आवाज चुकले, सॉरी घसा चुकले, जाऊ दे आपण जाऊ कंटिन्यू करू, कोणाला घाबरत नाही आपण, कोणत्या वापस घात नाही. बघू शकता जाम अशी गर्दी, जामच गर्दी, जाऊ दे. हे बघा जाम अशी गर्दी, जाम गर्दी, जाम. काहीतरी खाऊ आपण. काय आला भाई कोणत्या आयुष्य तिशी जत्रा कोणाला नाही घाबरत, फक्त आमची एक तीस वरून.
घाबरत नाही भावा, काम होता,
चला हम्म चला.
काम होता.
माझा आवाज बसले काय बोलू शकत नाही, पण तरी आपण आपली फॅन्स लोक भेटले.
चालू नाही चालू आहे.
कुठले आहे तुम्ही?
आडिवली.
पोपट करता तुम्ही आमचा.
आडेवली. काय मग बाकी कसं आहे? मस्त ना?
मस्त, एक नंबर. मी रोज जेव्हा पडतो ना तेव्हा बघतो तुमचा ब्लॉग. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
व्हिडिओ व्हिडिओ कशा असतात आपल्या? व्हिडिओ बी बघा जरा, आपलं बी लक्ष द्या. व्हिडिओ बघून काय होणार ना तरी तुम्ही बघा. असंच काय सपोर्ट करीत राहा. आपली फॅन्स लोक भेटलेली, काय विषय नाही.
लाईक करा, शेअर करा.
हा नक्कीच. तर काय आम्ही खूप दिवसापासून काय तुमच्या ज्या आयुष्या गावाच्या इकडे आम्ही आता या घ्यायला कोण त्याला पानपुरी, पानपुरी नाही
दाबोली
दाबिली.
हा दाबी दाबेली
दाबिली.
खायला इच्छा आपण. दाबेली कशी असते बाला बायाच्या आपण मुलाखत घ्यायला आलो आपण आमच्या ठिकाण. बाया दाबेली कैसा? वीस रुपये. काय वीस रुपये जाम महाग.
प्रमोशन करू का तुमची? प्रमोशन करू का तुम्हाला? व्हायरल करू का बरं?
हे किती येत?
पाच पाच
किती किती पाच येत?
पाच.
कितना कसं झालं? किती पाच? दोन दे, दोन दे, दोन चार पाच पाच दे, पाच दे. पाच नाही तीन आहे का? वीस दिया ना इसको. क्या मॅटर करताय का भैया? काय यार इथे आलं बघला का? जसं मला माहिती आहे ना कांड, मला माहिती होता.
यो बघ चोरून आणलाय आणि मंचुरियन. या चोर मंचुरियन चोर.
काय किधर से मजाक कर रहा था? सीरियस सीरियस मत लो, लोग बना रहा था. अरे सीरियस यूपी से. अरे भैया मैं भी यूपी से, हमारा बाबा इधर था ना.
या! जय श्रीराम.
जय श्री राम. मेरी सासू यूपी की है यार,
सासरा
सासरा वाढवत रे.
मुंबईचा
तवेंडा का बोलतो? जा ये जा जा भाई. क्या बोल सकते हैं हमारे ब्लॉग में थोड़ा बार? तेरे को डबल लिया है, पहले ब्लॉग में लिया याच्या आशा काय विषय नाही, घाबरू नका.
गाईचा ब्रेकअप झालं.
बाहेर बाहेर रागा बघतो कारण का त्याला ब्रेकअप झालाय. सांगायचं तात्पर्य आवरायचं काय नाही. भाई क्या बोल सकते हैं कुछ दो शब्द? किधर से? यूपी. सब यूपी से लग रहा है भाई. किधर से? कैसा बच्चा है, बड़े है ना? चलो गाय, तो चलो चलते हम. हम नहीं, आम्ही चला. मस्त आहे की काम दाबू भेंडी. हे ब्लॉग चालू कर ना रे, ब्लॉग चालू कर ना, ब्लॉग चालू कर ना. त्या असा भारुत्री हो भारुत्री पण मी गेलाय मला सांग खरा खरा.
यो बोलले खोल खोलून पिलाय नी.
मग तू तुकलेला ना? शप्पच आहे, चप्पच आहे, चप्पच आहे.
नाही नाही नाही, ये धंदा आपण नाही करत.
हो जण हा लक्षात ठेव.
प्रकारचा पोऱ्याच होता आणि काही नाही आमचा
कोण तुमच्या? मग तू चंद्राचा डुकरा, यो डांबराचा डुकरा असा कसा?
अलग झाला ना त्यांचा बाबा का आमचा हो समजून घ्या तुम्ही, समजून घ्या.
अरे तो याला आमचा आता डांबराचा रोड चालू होता, यो बोला तो कॉन्क्रीट चालू होता.
असा विषय आहे का? पण धुली मागले का तो
त्यांनी तो झेब्रा क्रॉसिंग दिला,
या काय
तुझ्या मला तो झेब्रा क्रॉसिंग निघलेली.
तो रस्त्याला चालला ना, एक डांग ऐकला, एक डांग ऐकला, असं असं म्हणून सावला झाली.
तो झेब्रा क्रॉसिंग दिला.
असं काय विषय नाही. तू काय झाले? अरे हो, गाडी चालवा येत होता ना. नाही, हे बी तिकडे जाऊ कॉन्ट्रॅक्ट. नाही यार, तूच जास्त कॉन्ट्रॅक्ट मी नाही घेतलेला, काय विषय नाही. कॉन्ट्रॅक्ट मी नाही.
ब्रेकर समजून खड्ड्यान टाकलेलं गाड्या.
काय विषय काय माहिती आहे का? खाला बिला मस्त तोंड मागले का नाही ना? तर काय नाही, it's okay. सांगायचं तात्पर्य आवरायचं. पोरी बिरी माझ्या बघताना तुम्ही म्हणाव नका जाऊ माझ्या बघताना, तुझ्या म्हणावं बघत आवाज येतो का नाही ना? माझ्या नाव बघत तुमच्या बघताना बघा का आता मागच्या पुढच्या बघते. बघला का? बघला असेल तर सबस्क्राईब करा का सबस्क्राईब. गर्दी बघा काय किती गर्दी, कचऱ्यासारखी गर्दी काय. आता मावशी तर मध्ये नव्हती, मी मुद्दाम नाही घेतला का. बघा बचत गटाचे अध्यक्ष बघा हे आमची मॅडम ताई ताई सॉरी. हा तर बिबट्या आला आमची काय बिबट्या.
प्लॅनिंग चालू, लोन घ्यायचा प्लॅनिंग चालू आमचा.
हा ड्रोन नाही रे जास्ती आहे जरा.
लोन लोन बचत गटातल्या.
लोन लोन बचत गटाच्या बायांच्या अकाउंटच्या जायचा लोन. आता इकडे इकडे पोरी आता मुद्दाम आहे का मुद्दाम, काय विषयच नाही. चला आम्ही चालत चालत जाऊ, काय तुम्हाला कंटिन्यू दाखवतो. <clears throat> काय नाही, चलो. जे तुम्ही करू शकत नाही ते आम्ही करतोय. म्हणजे आम्ही असं या नाही भाई, नाही अर्धी लावला पाहिजे जे ना भाई, सस्ता ना दोनशे दोनशे वाले साधे घेतात ना आपण जरा.
जय देव जय. दोनशेचा एक पान.
हा बस मी खाऊल्या का थोडा युट्यूबचा पैसा आला, पोरा बिरा जरा दिसल्या जाऊ दे, पोरा वाला बारीक समजून जरा खाऊ दे.
खा खा पाडा.
हे तुम्ही का युट्यूबचा नाही रे.
काय युट्यूबचा
तर काय आम्ही पान घेतलेला आणि याच भावले तर किती आपण शंभर मध्ये गेले जाऊन देईल. हा चल थांब ना, नीट कर ना जरा, नीट कर ना, नीट कर ना त्याचा हात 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 नीट कर.
शंभर मध्ये
चला बघूया काय इथं इथं घ्यायला. भैया डील करेगा?
भैया डील करेगा क्या? ओ भैया डील करेगा? कितना लेगा?
हाँ
कितना?
दो सौ ही दे.
हाँ तीन सौ मैं साढ़े तीन सौ में तीन सौ देगा.
दो सौ ही देना भैया, तू अढ़ाई सौ में बेच.
दो सौ अढ़ाई सौ में तू ले.
कितना देगा फिर? लास्ट डेढ़ सौ, डेढ़ सौ लेगा क्या फिर? हाँ चल अच्छा. किधर का है भैया तू? किधर का है? हाँ, इधर के क्या? चलो
पन्ना
मावशी हो गया का दीडशे देता दीडशे दीडशे.
डायरेक्ट तीनशे बोला. नाको
हा या रील चालू होती, आयला बाई प्रॉफिट झाला असता, वाचलो. रील झाली नाही आपली, वाचलो पण. हे धर ना, ज्या आयला चार लोक बघता माझ्यावर. धर धर.
जायला तर नाही, चार लोक बघता मग मना नाही बघणार का?
का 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 चांगले शुभास्त केलेला कार्यक्रम आहे, तर आम्ही घरी झालेलो.
ए दोनशे रुपये का त्यांच्या काय का?
दोनशे वारू.
दोनशे दोनशे काय
हा सांगायचं काही नाही बाई, मस्त आगरी मस्त असा सुंदर प्रकारे असा झाला. थांबा जरा पान खाऊ दे. हा अरे भाई रे, आमचे पॅरेंट्स लोकांना भेटले जरा आम्हाला पण जरा चांगल्या प्रकारे असा आम्हाला <clears throat> बरा वाटला. आता बाकी लोक बाकी बघू दे, काय काय टेन्शन आहे. आले असं तोंडाने येते.
गाड्या आता
हा रिलॅक्स. तर स्टार्ट मुद्दे मागे गाईज, मागची मुद्दे बघतील स्वस्त.
आता बघ, आता स्वस्त भेटेल ना बाजारात.
आम्ही गाईज शंभर तास जा तिथं भैया बोलतो तीनशे देतो, पण तीनशे आम्हाला मागची पोरं बघतात. जाऊ दे काय बोलू का आला माझा मला समजा नाही. मस्त प्रकारे असा झालेला आहे आगरी मस्त. चला दादा करून दाखव ना कसा होता. हा नाही निघाले का?
त्याला फेमस नाही आता.
ब्लॉगिंग ब्लॉगिंग चालू आहे. आजची गावात तिची जत्रा.
पाकिस्तानला पोहोचवशील.
जाऊ दे चल, जाऊ दे चल, जाऊ दे चल, जाऊ दे चल चल चल.
डायरेक्ट भेटू पाकिस्तान.
पाकिस्तान चल नाही घाबरत तुमच्या आजच्या गावात तिच्या जत्रा नाही आगरी महोत्सव मध्ये. पाना फुलाचे असे सुंदर असे प्रतीक असतो ओम स्वाहा.
एकच म्हणजे पैसे काढ.
तर असा चांगल्या प्रकारे असं दादा नाव टाकेल. दादा कुठून आलेला आहे?
पटल्यावर चांगला लागला तर.
दादा आलेला कुठून आहे?
अरे जमिनीला चालतो आता, जमिनीलाच असा मला.
मग तू एवढा मोठा फॅन आहे माझा, डायरेक्ट नाव टाकले गाडीवर तुम्ही.
अरे मा भाई, अरे मला शुभम भंडारीचे व्हिडिओ पाठता जाम.
काय बोलतो माझ्यासाठी? कुठला आहेस?
हा जमिनीला जाऊन
आहेस कुठला? जमिनीला. बाकी पोरावाला
पोरा बारा बरी आहेत सध्या आता.
जमिनीवर
सुनस बिनस
सुनच ना,
जमिनीवर
सासू विसू काय म्हण मग बाकी
सुनच तर कायम अजून.
सासूस पण जमिनीवर,
सासूच बरी आहे.
बायको का बोलतो?
बायको पण जमिनीवर,
बायको मराठीच बोलते सध्या.
मराठी रानटी आहे का?
नाही नाही मराठी.
मराठी ना चालू. मग बाकी काय बोलतो? बाकी बरा ना?
बाकी जमिनीवर.
<clears throat> तुम्ही काय बोलता?
बरं व्हिडिओ बघून जरा मजा आली ती आज आज बनवून पण मजा आली.
बरं ना, हा काय बोलतो मग बाकी?
मग एकदम मस्त. बायाची जरा मजा घेतली तर अन्नाची वरती चाललो जरा होरीवा जरा दुरुशी वाटलेली.
बस झाला झालं ब्लॉग मॉडल. तू बोल काय बोलतो दादा? बरं ना?
एक नंबर, पहिल्यांदा भेटले, एक नंबर मजा आली फुल.
माझ्या म्हणजे काय आपल्यावर जो पोरे येईल मजा करूनच जाईल असा विषय आहे. भले आपण <clears throat> station आपले वीस रुपये असतील.
भाऊ बाकी त्या काय विषय दाखव ना, त्या काय विषय आहे?
भले पैसे कमी ना मी.
नाही नाही भाई, दिसला नाही ना, माझी काही गलती नाही भाई, माझी गलतीच नाही.
ये बाबा आता
काय लोक बघू नका, ब्लॉग मागे घेतला ना बघा, ब्लॉग मारणार नाही, ब्लॉग मागे नाही काम घेतच काम नाही. चला तर चला आपण दादा भेटू
काय यावर्षी पैसे कमी होत, पुढच्या वर्षी आका आकाश पाळणा आपण
आतमध्ये. दादा भेटू.
आपण लावू.
दादा धन्यवाद, तुम्ही आमच्या अशा व्हिडिओ व्हिडिओ बघता. दादा तुमचा सुद्धा मनापासून आभार. पुन्हा एकदा असं तुम्ही भेटत जा, प्रेमाने आपली भेट करू जा.
निघा का
तू काय बोलतोय?
नाही, जरूर जरूर भेटू भाई.
धन्यवाद.
तुझं लगीन झालं?
हे गाडी घेऊन ना पहिले कोसाव गाडी ठेवली का?
हा काय बोलतो, बरं ना?
गाडी घेऊन यायचा आधी जाऊ आपण.
हम्म हा तर चला काय भेटू आपण पुढे.
बाबू पण जिंकले. बाबू बाबू कसा?
तर ब्लॉग मी इथे एंड करेल, जर घरी करत असलं घरी करता तर ब्लॉग एवढा असेल लाईक शेअर कमेंट नक्कीच करा.
New member, new member,
परी नाही.
हा
new member.
बाबूचा इंटरव्ह्यू घे.
बाबू काय बोलत? बाबूला कर,
बाबू दोन हजार पंचवीस चा मॉडेल आहे.
बाबूला मत करा झाले जाऊन काय
आवाज करा.
जरा टेक्निकल प्रॉब्लेम होता, आधी तुम्ही सांभाळून घ्या. हा बाबू चल टाटा. नाही वलकीत कोण जायचं हा तुम्ही लक्ष नका देऊ, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा.
अरे पाना सुपारीच नाही.
ब्लॉग आवडला असेल <clears throat> जय हिंद जय महाराष्ट्र.